नमस्कार, Apurva Creation आपले स्वागत आहे. आज आपण अगदी कमी लोकरीत आणि सोप्या पद्धतीने हा मोगऱ्याचा गजरा कसा बनवायचा ते पाहणार आहेत. पहा किती सुंदर असा हा मोगऱ्याचा गजरा तयार झालेला आहे. चला तर आपण हा गजरा बनवायला सुरुवात करूयात. हा गजरा बनवण्यासाठी आपण पांढरी आणि हिरवी अशी दोन रंगाची लोकर घेतलेली आहे. सर्वप्रथम ह्या हिरव्या रंगाच्या लोकरीने आपल्याला चेन बनवून घ्यायचे आहेत. आता मी ह्या हिरव्या लोकरीने पंचेचाळीस चेन बनवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. आपण ह्या पंचेचाळीस चेन विणून घ्यायच्या आहेत. ह्याच्यापेक्षा मोठा जर गजरा पाहिजे असेल तर आपण तेवढा जास्त देखील चेन विणू शकता. जसं आता मी पंचेचाळीस घेतले, तुम्ही पन्नास किंवा साठ, जितका लांब गजरा पाहिजे तितक्या चेन्स तुम्ही विणून घ्यायचे आहेत. तर मी ह्या चेन्स आता विणून घेते. ह्या पंचेचाळीस चेन मी विणून घेतलेल्या आहेत. आता इथे आणखी एक चेन घ्यायची आहे म्हणजे शेहेचाळीसावी, आणि ही जी पंचेचाळीसवी चेन आहे त्याच्यावर सिंगल क्रोशे. आता ह्या प्रत्येक चेनवर एक एक सिंगल क्रोशे घालायचा आहे आपल्याला. पहा अशा प्रकारे ही चेन आहे, ह्या चेनमधून क्रोशे हुक घातलेला आहे, ओढून घेतला. अशा प्रकारे ह्या प्रत्येक चेनवर एक सिंगल क्रोशे आपल्याला घालून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता ह्या ज्या आपण पंचेचाळीस चेन घेतलेल्या आहेत त्याच्यावर प्रत्येकी एक सिंगल क्रोशे आपण घालून घेऊयात. आता हे आपण सिंगल क्रोशे घालून घेतलेले आहेत. इथे आल्यानंतर हे लोकर इथे मी कट करून घेते.
अशा प्रकारे हा आपला मधला बेस तयार झालेला आहे. आता आपण पांढऱ्या रंगाने याच्यावर कळ्या विणायला घ्यायच्या आहेत. आता इथे आपण ही लोकर कट केलेली आहे. बांधण्यासाठी आपल्याला लोकर ठेवायची असेल तर इथे आपण साकळ्या घालून घेऊ शकतो किंवा मग सेफ्टी पिन लावून देखील हा गजरा आपल्याला घालता येणार आहे. त्यामुळे ही लोकर मी इथे कट करून घेते, हिरव्या रंगाची जी आहे ती, आणि त्याच ठिकाणी आपण ही पांढरी लोकर जोडून घेऊयात. इथे ही पांढरी लोकर जोडली, इथे एक सिंगल क्रोशे घेतला आपण. त्यानंतर इथे आपल्याला तीन चेन घ्यायचे आहेत, एक दोन तीन. तीन चेन घेतल्यानंतर त्याच ठिकाणी खांब घ्यायचे आहेत आपल्याला, एक दोन तीन एक चार. इथे मी चार खांब घेतलेले आहेत आणि हा चेनचा एक खांब, असे हे पाच खांब झाले. आता जी आपल्याला पॉपकॉर्न स्टिच बनवायची आहे, एक तर आपण इथून असे ओढून घेऊन देखील बनवू शकतो किंवा मागच्या बाजून देखील बनवू शकतो. अशा प्रकारची ही पॉपकॉर्न स्टिच बनवलेली आहे. इथे एक सिंगल क्रोशे घेऊया, म्हणजे हे चांगलं घट्ट बसेल असं. आता एक दोन तीन चेन घ्यायचे आहेत आणि जिथे आपण हे विणलेलं आहे, ही पहिली कळी विणलेली आहे, त्याच ठिकाणी क्लोज करायचं आहे अशा प्रकारे. पहा कशी आपली ही सुंदर अशी कळी तयार होणार आहे. आता काय करायचं आहे, पुढच्या चेनमध्ये जायचं आहे. इथे एक सिंगल क्रोशे, एक दोन तीन, तीन चेन, सेम त्याच ठिकाणी खांब घ्यायचे आहेत, एक दोन तीन आणि एक चार, चार खांब घेतलेले आहेत. अशा प्रकारे ही कळी तयार करायची आहे. एक दोन तीन, तीन चेन घ्यायचे आहेत, सेम त्याच ठिकाणी आपल्याला क्लोज करायचं आहे अशा प्रकारे. आता ही आपली दुसरी कळी तयार झालेली आहे.
त्याच्या पुढच्या चेनमध्ये जायचं आहे, एक सिंगल क्रोशे, एक दोन तीन, तीन चेन घ्यायचे आहेत, चार खांब, एक दोन तीन आणि एक चार. हा लूप इथे ओढून घ्यायचा, घट्ट करायचा आहे. एक दोन तीन चेन त्याच स्टिचमध्ये क्लोज करायचं. पहा अशा सुंदर आपल्या कळ्या तयार झालेल्या आहेत. सेम ह्याच प्रकारे विणायचं आहे, प्रत्येक चेनमध्ये विणायचं आहे. आता ह्या पुढच्या चेनमध्ये जायचं आहे आपल्याला, एक सिंगल क्रोशे, एक दोन तीन, तीन चेन, एक दोन तीन आणि हा एक चार खांब क्लोज करायचा आहे. एक दोन तीन, तीन चेन, सेम त्याच ठिकाणी क्लोज करायचं. पुढच्या चेनमध्ये जायचं आहे, एक सिंगल क्रोशे आणि सेम जशा ह्या कळ्या बनवल्या ना अशाच कळ्या आपल्याला बनवायच्या आहेत. ह्या प्रत्येक चेनमध्ये बनवायच्या आहेत आपल्याला, एक पण चेन आपल्याला स्किप करायची नाही आहे. प्रत्येक चेनमध्ये एक कळी बनवायची आहे. तर ह्या इथपर्यंत मी कळ्या बनवून घेते. आता हे आपण पूर्ण विणून घेतलेले आहे इथपर्यंत. पहा प्रत्येक चेनवर आपण एक कळी विणलेली आहे, त्यामुळे हे असं थोडंसं स्पायरल असं तयार झालेलं आहे. असाच गजरा देखील आपण घालू शकतो मोठा बनवून, पण आपल्याला याला जाड दाट मोगऱ्याचा गजरा बनवायचा आहे. तर ह्याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, पहा इथे विणून झालेलं आहे. आता ही दुसरी बाजू आहे, इथे सिंगल क्रोशे, पहा सेम एक दोन तीन चेन, पुन्हा इथे मोगऱ्याची कळी बनवून घ्यायची आहे, जशी आपण आधी बनवलेली आहे तशीच.
अशा प्रकारे सेम आता पुढच्या प्रत्येक चेनमध्ये एक एक कळी बनवत जायचं आहे. म्हणजे पहिलं आपण ह्या बाजूला बनवलेलं तसंच सेम ह्या बाजूला बनवायचं आहे. कोणतेही चेन स्किप करायची नाही आपल्याला, प्रत्येक चेनमध्ये कळी बनवत जायचं आहे. तर पुढच्या चेनमध्ये सिंगल क्रोशे. हां, सेम ह्याच प्रकारे आता हे असं सरळ करत करत ह्या प्रत्येक चेनमध्ये एक एक आपल्याला ही अशी कळी विणून घ्यायची आहे शेवटपर्यंत. तर ह्याच प्रकारचे आपण आता कळ्या विणून घेऊयात. पहा, प्रत्येक चेनमध्ये ह्या दुसऱ्या बाजूला विणून झालेला आहे. आता ही लोकर आपण इथे कट करून घेऊयात. आणि पहा, असा सुंदर असा आपला हा गजरा तयार झालेला आहे. अगदी मोगऱ्याच्या गजऱ्यासारखा असा हा गजरा दिसतो आणि खूपच सोप्या पद्धतीने आपण हा गजरा बनवलेला आहे. आता मोगऱ्याच्या गजऱ्याचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा गजरा कसा वाटला ते. धन्यवाद.